नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की आपल्यासमोर येते ते म्हणजे दूध आटवणे, त्यामध्ये चंद्र बघणे आणि ते दूध पिणे. परंतु कोजागिरी पौर्णिमेचं एवढंच महत्त्व नाही. कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये खूप जास्त सांगितलं आहे की कोजागिरी पौर्णिमा कशी साजरी करावी. त्यासोबतच आजच्या दिवशी आवर्जून एक उपाय करावा धनप्राप्तीसाठी आणि हा अत्यंत चमत्कारिक उपाय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. अगोदर आपण बघूया की कोजागिरी पौर्णिमेला कधी सुरुवात होणार आहे. तर कोजागिरी पौर्णिमेला उद्या म्हणजे 6 तारखेला सोमवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी पौर्णिमेची सुरुवात होणार आहे. 7 तारखेला म्हणजेच मंगळवारी 9 वाजून 17 मिनिटांनी कोजागिरी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही आपल्याला सोमवारीच आपल्याला दूध आटवायचं आहे, त्यामध्ये चंद्र बघायचं आहे, देवदेवतांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि उपाय देखील सोमवारी म्हणजे उद्या रात्रीच करायचा आहे. जे लोक पौर्णिमेचा सत्यनारायण करतात त्यांनी देखील उद्या सत्यनारायण करायचं आहे. तर कोजागिरी पौर्णिमेचं आपल्या शास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं आहे. म्हणजे दर महिन्यामध्ये पौर्णिमा येते, अमावस्या येते, म्हणजे दर पंधरवाड्याला पौर्णिमा येते आणि अमावस्या येते. तर ज्या पंधरवाड्यातल्या ज्या पौर्णिमा आणि अमावस्या येत असतात त्यामध्ये त्या 14 रात्रीचं तेज सामावलेलं असते किंवा त्या 14 रात्रींची शक्ती त्या एका पौर्णिमेच्या रात्री किंवा एका अमावस्येच्या रात्री असते. म्हणजे एवढी शक्ती या रात्री असतात पौर्णिमेच्या आणि अमावस्या. आणि कोजागिरी पौर्णिमेची रात्र तर अनन्यसाधारण महत्त्वाची आहे. कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही 365 दिवसाचं त्यामध्ये तेज सामावलेलं असते, त्यामध्ये शक्ती ही सामावलेली असते. कोजागिरी पौर्णिमेचा जो चंद्रमा असतो त्याच्या किरणांमधून अमृत वर्षाव हा पृथ्वीवरती होत असतो. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते. म्हणजे त्या दिवशी ती को जागरती म्हणजे कोण जागा आहे ही माता लक्ष्मी बघत असते. कोजागिरी रात्रीचा जो चंद्रमा आहे, जो चंद्र आहे त्याच्या किरणांमध्ये खूप शक्ती असते. त्याचे जे किरण आहेत ते अमृत समान असतात. त्यामुळे आपण दुधामध्ये चंद्रमा बघून ते दूध प्राशन करत असतो. त्यामुळे व्यक्तीला दीर्घायुष्य प्राप्त होते, जे काही रोग वगैरे असतील ते दूर होतात. एवढी शक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दुधामध्ये असते. परंतु एवढंच महत्त्व कोजागिरी पौर्णिमेचं नाही. कोजागिरीचं महत्त्व सांगणाऱ्या शास्त्रामध्ये दोन कथा येतात. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं, समुद्र मंथनामधून माता लक्ष्मी ही बाहेर आली होती. त्यानंतर जे काही रत्न आले होते, त्यासोबतच ऐरावत आले होते, कामधेनू आली होती. ती जी रात्र होती ती कोजागिरी पौर्णिमेची रात्र होती. म्हणजे ज्या दिवशी समुद्र मंथन झाले होते त्या दिवशीची रात्र ही कोजागिरी पौर्णिमेची होती. त्यानंतर कृष्ण आणि राधा यांचा जो रास होता, जी रासलीला कृष्णांनी केलेली आहे आणि त्यांच्या गोपिकासोबत राधेसोबत, त्या दिवशी देखील kojagiri purnima होती. म्हणजे जेव्हापासून रासाला सुरुवात झाली त्या दिवशी देखील kojagiri purnima होती. त्या दिवशी देखील चंद्राचं तेज तेवढंच होतं आणि चंद्राने त्या दोन्ही रात्री म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जेव्हा समुद्रमंथन झालं आणि त्यानंतर जेव्हा कृष्ण आणि राधाचा रास झाला त्यावेळी त्याने त्यांच्या किरणामधून अमृताचा वर्षाव केला होता. ही जी रात्र आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि चंद्राच्या किरणामध्ये अमृत वर्षाव करण्याची शक्ती या रात्रीमध्ये असते. त्यामुळे कोजागिरी ही साजरी करावी, कोजागिरीचं दूध हे आवर्जून प्यावं. त्यासोबतच काही गोष्टी करणे देखील आपल्याला महत्त्वाचे असतात. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवदेवतांची पूजा देखील करायची असते. म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचीच एक रात्र अशी असते की त्या दिवशी इंद्र आणि लक्ष्मी हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात, या दोघांची पूजा करायची असते. त्यासोबतच आपल्याला अजूनही देवतांची पूजा करायची असते, जसं की विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करायची असते, गणपतीची पूजा करायची असते, त्यासोबतच महादेव पार्वतीची पूजा करायची असते आणि चंद्राची देखील पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. तर पहिला उपाय आपल्याला असा करायचा आहे की जेव्हा आपण दूध आटवतो आणि रात्री 12 वाजता आपण चंद्र त्यामध्ये बघतो, चंद्राचं प्रतिबिंब आपण त्यामध्ये बघतो आणि ते दूध आपण प्राशन करतो. त्या अगोदर आपण जिथे समजा आपल्या गच्चीवरती, टेरेसवरती, जिथे गॅलरीमधून वगैरे जिथे तुम्हाला चंद्र तुम्ही व्यवस्थित दुधामध्ये बघू शकत असाल प्रतिबिंब, अशा ठिकाणी दूध ठेवायचं आहे. त्यानंतर उपाय आपल्याला काय करायचा आहे, पहिला उपाय असा करायचा आहे की आपण जेव्हा दूध आटवतो, दूध तुम्ही टेरेसवरती ठेवा किंवा गॅलरीमध्ये किंवा गच्चीवरती, तुम्हाला जिथे कुठून चंद्राचं प्रतिबिंब व्यवस्थित दिसू शकत असेल त्या ठिकाणी दूध ठेवायचं आहे, चंद्राचं प्रतिबिंब बघायचं आहे. एका छोट्या वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे आणि दूध वाटीमध्ये घेऊन आकाशाकडे बघत सर्वात अगोदर आपल्याला ते जे दूध आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना समर्पण करायचं आहे, अर्पित करायचं आहे. गणपती बाप्पांना म्हणायचं आहे की हे दूध माझ्याकडून तुम्हाला समर्पित आहे. आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी मातेचं ध्यान करायचं आहे, त्यांना ते दूध समर्पित करायचं आहे. त्यानंतर महादेव पार्वतींना ते दूध समर्पित करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चंद्रदेवतांना, चंद्राला ते दूध आपल्याला समर्पित करायचं आहे. त्या छोट्या वाटीमध्ये घेऊन त्यानंतर जे काही दूध आपण मोठ्या भांड्यामध्ये आहे त्यामध्ये आपल्याला स्वतःचं प्रतिबिंब बघायचं आहे आणि आपल्या पाठीमागून आपल्याला चंद्र असा दिसायला हवा. आपल्याला आपलं प्रतिबिंब असं बघायचं आहे की आपण आपलं प्रतिबिंब त्या दुधामध्ये दिसलं पाहिजे, त्यासोबतच आपल्याला चंद्रदेवतांचं प्रतिबिंब देखील त्या दुधामध्ये दिसायला हवं. अशा पद्धतीने आपल्याला दुधामध्ये बघायचं आहे. त्यानंतर ते जे दूध आहे आपल्याला आपले जे देवदेवता आहेत, जे आपल्या देवघरामध्ये देवदेवता आहेत त्यांना देखील आपल्याला दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतरच आपल्याला दूध हे प्राशन करायचं आहे. म्हणजे सर्व देवदेवतांना दुधाचा नैवेद्य अर्पण केल्याच्या नंतरच आपल्याला ते दूध प्राशन करायचं आहे. म्हणजे लगेचच चंद्र बघितला आणि ते दूध आपण स्वतः ग्रहण करायचं नाही, प्राशन करायचं नाही. आपल्याला सर्व देवदेवतांना अगोदर जेव्हा आपण गच्चीवरती असू, टेरेसवरती असू, तेव्हा आपल्याला गणपतीला, त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीला आणि नंतर महादेव पार्वतींना आणि नंतर चंद्रदेवतांना ते दूध समर्पित करायचं आहे. त्याचा ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातल्या देवघरातल्या देवदेवतांना, सर्व देवतांना ते दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण ते प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आता हा जो एक महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा अत्यंत चमत्कारी उपाय आहे. म्हणजे खूप कमी लोकांना हा उपाय माहिती आहे की ही जी कोजागिरी पौर्णिमेची रात्र असते, म्हणजे वर्षामध्ये ज्या अशा अनेकशा रात्री येतात ज्या लक्ष्मीप्राप्तीसाठी असतात, ज्या धनप्राप्तीसाठी असतात, त्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत आणि हे छोटे छोटे उपाय करून देखील आपलं सगळं काही व्यवस्थितरित्या पार पाडू शकते. म्हणजे आपल्या घरामध्ये धन संपदा समृद्धी ऐश्वर हे नांदू शकते. अतिशय छोटे छोटे हे उपाय आहेत, तोच उपाय आपल्याला करायचा आहे. तर या रात्री काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही श्वेत वस्त्र परिधान करायचं आहे. श्वेत वस्त्र म्हणजे कोणचं, पांढरं वस्त्र घालून, पांढरे कपडे घालूनच ह्या सगळ्या पूजाविधी आपल्याला करायच्या आहेत कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. रात्री काय करायचं आहे, तुम्ही नैवेद्य म्हणजे तुम्ही चंद्राला दूध दाखवल्याच्या नंतर हे उपाय करा किंवा चंद्राला दूध दाखवायच्या अगोदर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय असा करायचा आहे की महादेवाची जी पिंड असते त्यावरती आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. कच्चं दूध म्हणजे कुठलं की न तापवलेले दूध, जे तापवलेलं नाही त्या दुधाने महादेवांना अभिषेक करायचा आहे. म्हणजे हे दूध तर आपण तयार करतो, हे चंद्रासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण दूध आटवतो, हे दूध घ्यायचं नाही, कच्चं थोडंसं दूध तुम्हाला बाजूला काढून ठेवायचं आहे. थोडंसं म्हणजे एक अर्धा कपभर किंवा 4-5 चमचे असं दूध तुम्हाला ठेवायचं आहे आणि एका ग्लासने किंवा चमच्याने तुम्हाला महादेवांना या रात्री अभिषेक करायचा आहे कच्च्या दुधाने. त्यामध्ये जे त्रिपुंडक आपण ज्याला म्हणतो, जे आपण भस्म लावतो, 3 डोक्यावरती रेषा ज्या असतात भस्म, ते त्रिपुंडक लावून देखील तुम्ही महादेवांना अभिषेक करू शकता. म्हणजे ह्या ज्या रात्री असतात लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, जसं दिवाळीच्या रात्री धनप्राप्तीसाठी उसाच्या रसाने अभिषेक केला जातो महादेवाच्या पिंडीला, तसंच कोजागिरीच्या रात्री कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे महादेवाच्या पिंडीला. ज्या रात्री आहेत, या ज्या सिद्ध रात्री आहेत, या रात्री शिवलिंगाला अभिषेक केल्यामुळे माता लक्ष्मीची प्राप्ती होते. त्यामुळे या ज्या रात्री आहेत या रात्री आवर्जून त्या त्या गोष्टींनी ज्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे त्याने अभिषेक करावा. तर कोजागिरीच्या रात्री कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे शिवलिंगाला, शिवपिंडीला आणि त्यानंतरच आपण मग आपला जो प्रसाद आहे तो ग्रहण करायचा आहे. अगदी 2 मिनिटाचं काम आहे, परंतु अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक उपाय आहे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी. आणि त्यानंतर ह्या ज्या रात्री असतात या कवच सिद्ध केल्या जातात, मंत्रसिद्धी या दिवशी केल्या जाते. त्यामुळे तुम्ही या रात्री सिद्ध कुंजिका स्तोत्राचं वाचन करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता किंवा गुरुमंत्र देखील या दिवशी आवर्जून घ्यावा, माळी घ्यावा. म्हणजे ह्या ज्या रात्री असतात ह्या अतिशय सिद्ध रात्री असतात. त्यामुळे या रात्री केलेली सेवा, भक्ती, पारायण किंवा कुठलीही जी सेवा आहे आध्यात्मिक कार्य आहे ते या रात्री सिद्ध होते. आपले जे मंत्र आहेत ते सिद्ध होतात. त्यामुळे आवर्जून या रात्री माता लक्ष्मीची, भगवान श्री हरिविष्णूची, महादेव पार्वती यांची पूजा करावी. त्यासोबतच आपल्या गुरूंची देखील या दिवशी सेवा, पूजा, प्रार्थना, साधना जे तुमच्याकडून जे जे शक्य होत असतील त्या त्या गोष्टी या रात्री केल्या जातात. त्यामुळे वर्ष खूप सुंदर जाते आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर होतात, आपले जे संकट आहेत ते दूर होतात आणि मनाला शांती मिळते. जे आध्यात्मिक लोक आहेत, जे अध्यात्माची ताकद त्यांच्याजवळ आहे, त्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे आपल्याला दीर्घ आयुष्य देखील प्राप्त होते. त्यामुळे या ज्या सिद्ध रात्री असतात, वर्षातून ज्या येणाऱ्या रात्री आहेत, त्या दिवशी जागरण करण्याचा प्रयत्न करावा, त्या दिवशी मंत्रसिद्धी, उपासना, साधना करण्याचा प्रयत्न करावा आणि ज्या ज्या रात्री ज्या ज्या देवतांचं महत्त्व सांगितलं आहे त्या त्या देवतांची पूजा करावी, साधना करावी आणि ज्या गोष्टी आपल्या शास्त्रामध्ये सांगितल्या आहेत त्या करण्याचा नक्की प्रयत्न करावा. आपल्या जीवनामध्ये याचा खूप सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावरती होतो. आपलं आयुष्य हे खूप सुंदर आहे, छान जगायला आपल्याला मदत होते, मनाला समाधान मिळते, मनशांती मिळते, आपली जी आध्यात्मिक जी पावर आहे ती वाढते. त्या रात्रींचं महत्त्व समजून आपण या रात्री साधना उपासना ही करायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.